शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला एकरी 2 ते 5 लाख रुपये उत्पन्न मिळवून देणारी जी पिकं आहेत तर त्यांचीच आज मी तुम्हाला माहिती सांगतोय. जय शिवराय. नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी Milind bhor स्वागत करतो तुमचं Milind bhor या माझ्या शेतीविषयक यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, खरोखर 100% जर तुम्ही नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये मी सांगितल्यापैकी 10, 12 ते 15 प्रकारच्या पिकांची लागवड केली, यातलं कोणत्याही प्रकारच्या पिकांची तुम्ही लागवड केली तर येणाऱ्या काळात शेतकरी हा नक्कीच आपला मालामाल होणार आहे आणि 2 ते 5 लाख रुपये सहजासहजी त्याला मिळणार आहे. त्याचं कारण असं आहे की आता बऱ्याच ठिकाणी शेतकऱ्यांची सोयाबीन काढणी चालू आहे, काही ठिकाणी सोयाबीन काढून देखील झालेलं आहे. आपली रानं तर ही मोकळी झालेली आहे. मात्र या रानांमध्ये, या शेतामध्ये काय करायला पाहिजे तर टोटल 10 ते 15 प्रकारची मी तुम्हाला पिकं सांगणार आहे. या कोणत्याही पिकांची लागवड करा आणि येणाऱ्या काळात 2 ते 5 लाख रुपये 100% सहजासहजी उत्पन्न मिळवा. आणि त्या 10 ते 15 प्रकारच्या पिकांची माहिती मी तुम्हाला टप्प्याटप्प्यानुसार सांगणार आहे. कृपया व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. यातल्या एकाही पिकामुळे जर तुमच्या घरात 2 ते 5 लाख रुपये आले तर किती शेतकऱ्याचा फायदा होईल, तर तीच मी माहिती सांगतोय. त्यासाठी जे कोणी शेतकरी बांधव सर्वप्रथम माझ्या चॅनलवर नवीन असतील त्यांनी नक्की माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, समोरील घंटी ही ऑलवर ठेवण्याचा प्रयत्न करा, कारण दररोज आपल्या चॅनलवर शेतीविषयक नवीन नवीन व्हिडिओ, नवीन नवीन पिकांच्या माहिती ह्या तुम्हाला बघायला मिळतात. तर शेतकरी मित्रांनो, आता एक गोष्ट लक्षात घ्या, ही जी काही मालामाल करणारी मी तुम्हाला 10 ते 15 प्रकारची पिकं सांगणार आहे, तर ही पिकं आपण 3 टप्प्यांमध्ये लावू शकतोय. म्हणजेच काही पाटपाण्यावर करू शकतोय, काही बेडवर करू शकतोय, तर काही पिकं आपण स्प्रिंकलर असतील, रेन पाईप असतील, त्याचबरोबर मल्चिंग पेपर असेल अशावर देखील करू शकतोय. त्यातलं पहिलं आणि महत्त्वाचं जे पीक आहे तर ते म्हणजे माझं फेवरेट असं पीक आहे. मी स्वतः 5 वर्ष अनुभव ह्या पिकातून घेतलेला आहे आणि ते पीक म्हणजे मिरची पीक आहे. तर तुम्ही मिरचीचं लागवड करू शकताय. आता काही शेतकरी म्हणतील की नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये थंडीचं वातावरण असते, या थंडीच्या वातावरणामध्ये कशी काय बरं मिरची येईल? तर एक गोष्ट लक्षात घ्या, तुमच्याकडं मेहनत, कष्ट आणि भांडवल जर असेल तर कोणतंही पीक 100% उत्पन्न हे तुम्हाला मिळवून देणार आहे. त्यामुळं नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये जर तुम्ही मिरचीची लागवड केली तर 2 ते 5 लाख रुपये सहजासहजी शेतकऱ्याचे होणार आहे. सध्याच्या काळात मिरचीला बाजारभाव 40 रुपये किलोपासून तर 60 रुपये किलोप्रमाणे आपल्याला बघायला मिळतो. आणि तुम्हाला जर मिरची लागवड करायची असल्यास तुम्ही छोट्याल्या मिरच्या लावू शकताय, तुम्ही लांब मिरच्या लावू शकताय, काही हिरव्या मिरच्या लावू शकताय, काही पोपटी कलरच्या मिरच्या लावू शकताय. त्याचबरोबर ज्या G4 सेगमेंटमधील छोट्याल्या मिरच्या असतील, ढोबळी मिरची असेल, त्याचबरोबर तेजा 4 असेल, अंकुर 930 असेल, ज्वेलरी मिरची असेल, प्राईड 151 मिरची असेल, 5531 अशी मिरची असेल, त्याचबरोबर अजून भरपूर साऱ्या व्हरायट्या ज्या तुमच्या भागामध्ये चालतात अशा प्रकारच्या देखील मिरच्यांची लागवड आपण करू शकतोय आणि नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये जबरदस्त उत्पादन देखील आपण ह्या मिरची पिकाचं घेऊ शकतोय. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये दुसरं महत्त्वाचं मालामाल करून देणारं जे पीक आहे तर ते म्हणजे झेंडूची लागवड आहे. हो शेतकरी मित्रांनो, 100% आपले 2 ते 5 लाख रुपये सहजासहजी होणार आहे, शेतकरी मालामाल होणार आहे. तर त्यासाठी आपल्याला जे 2 नंबरचं पीक म्हणजे झेंडू पीक आहे तर याची लागवड करणं गरजेचं आहे. आता तुम्ही पिवळा झेंडू लावा, तुम्ही केसरी झेंडू लावा, कोणत्याही प्रकारचा झेंडू लावा. त्याचबरोबर तुम्ही झेंडूची लागवड मल्चिंग पेपरवर करा, विदाऊट मल्चिंग करा, ड्रिपवर करा, बेडवर करा, पाटपाण्यावर करा, कोणत्याही प्रकारे करा, पण तुमचे झेंडूचे पैसे हे 100% होणार आहे आणि शेतकरी आपला मालामाल हा 100% होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला दुसरं मालामाल करून देणारं जे पीक होतं तर ते म्हणजे झेंडू पीक आहे. तुम्ही झेंडूची देखील लागवड करा आणि जबरदस्त उत्पन्न हे मिळवा. आता शेतकरी मित्रांनो, जे नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये मालामाल करून देणारं जे तिसरं आणि महत्त्वाचं जे पीक आहे तर ते म्हणजे टोमॅटोची लागवड आहे. हो शेतकरी मित्रांनो, तुम्ही नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये जर का टोमॅटोची लागवड केली तर येणाऱ्या काळात शेतकरी आपला मालामाल होणार आहे. साधारणपणे 400 ते 500 रुपये जरी कॅरेटप्रमाणे आपल्याला बाजारभाव मिळाला तरी शेतकऱ्याचे 4 पैसे म्हणजेच 2 ते 5 लाख रुपये सहजासहजी होणार आहे. त्यासाठी तुम्ही टोमॅटोची साहू असेल, विरांग असेल, 62 42 असेल अशा प्रकारच्या ज्या व्हरायटी आहेत, त्याचबरोबर तुमच्या भागामध्ये कोणत्या व्हरायटीला जास्त मागणी आहे तुमच्या नर्सरीवाल्याकडे जा, त्याला जाऊन विचारा आणि त्या प्रकारच्या व्हरायट्या निवडा आणि टोमॅटोची लागवड तुम्ही करा आणि येणाऱ्या काळात 100% शेतकरी आपला 2 ते 5 लाख रुपये कमावणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामधलं जे तिसरं महत्त्वाचं पीक टोमॅटो पीक आहे याची तुम्ही लागवड करा आणि 100% मालामाल व्हा. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये एकरी 2 ते 5 लाख रुपये उत्पन्न मिळवून देणारं जे चौथं आणि महत्त्वाचं पीक आहे तर ते म्हणजे काकडी लागवड आहे. आता काही शेतकरी म्हणतील की या थंडीच्या महिन्यामध्ये काकडी कशी काय सक्सेस होणार आहे, त्याचं कारण सांगतो. तुम्ही मिरची लागवड करू शकताय, तुम्ही जी ढोबळी मिरची ही लागवड करू शकताय, त्याचबरोबर तुम्ही टोमॅटो लागवड करू शकताय. त्यांना जर थंडीमध्ये फुलं निघताय तर काकडीला का निघणार नाही? त्यासाठी भांडवल जास्त प्रमाणात गरजेचं आहे, फवारण्या वेळच्या वेळी करणं गरजेचं आहे. 100% थंडीच्या महिन्यात आपण काकडी पिकात 100% सक्सेस होणार आहोत. अगदी 35 ते 45 दिवसामध्ये काकडीचा पहिला तोडा झालेला आपल्याला बघायला मिळतोय आणि दररोज आपल्याला काकडीचं पीक आहे हे मार्केटला न्यायचे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्हाला दररोज शक्य नाही झालं, तुम्ही 2-2 दिवसांनी, 4-4 दिवसांनी काकडी मार्केटला न्या. मात्र ज्यावेळेस आपण काकडी मार्केटला नेणार आहोत तर साधारणपणे 2000 रुपयापासून तर 10,000 रुपये देखील आपले हे दररोज शेतकऱ्याला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये मालामाल करून देणारं जे चौथं महत्त्वाचं पीक काकडी लागवड आहे याची लागवड करा. तुम्ही काकडीची 2 प्रकारे लागवड करू शकताय. एक वेलवर्गीय काकडी लावा, एक सपाट काकडी लागा, जमिनीसकट जी राहते या काकडीची लागवड करा, कोणत्याही काकडीची लागवड करा, पण नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये तुम्ही काकडीची लागवड करा. येणाऱ्या काळात शेतकरी आपला हा नक्कीच मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये पाचवं महत्त्वाचं मालामाल करून देणारं जे पीक आहे तर ते म्हणजे कोबी लागवड आहे. ह्या कोबीची देखील लागवड करू शकताय. आता कोबीची लागवड तुम्ही पाटपाण्यावर करा, सारे पाडून करा, बेडवर करा, मल्चिंगवर करा, कोणत्याही प्रकारे कोबीची लागवड करा. येणाऱ्या काळात साधारणपणे 50 ते 55 ते 60 दिवसामध्ये जे कोबीचं उत्पन्न आहे तर हे चालू होतं आहे. आणि एकदा कोबीची हार्वेस्टिंग चालू झाली तर दररोज आपल्याला मार्केटला घेऊन जायचं आहे. त्याचबरोबर 15 दिवसामध्ये आपलं कोबीचं रान आहे तर हे मोकळं होतं आहे. आणि विशेष म्हणजे तुम्ही जर नोव्हेंबर डिसेंबर या काळामध्ये कोबीची लागवड केली तर येणाऱ्या काळात 100% मिनिमम 2 लाख रुपये तरी आपल्या शेतकऱ्याचे होणार आहे. त्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे सहावं आणि महत्त्वाचं पीक आहे तर ते म्हणजे फ्लावर लागवड आहे. हो, तुम्ही फ्लावरची देखील लागवड करू शकताय. याची देखील लागवड सेम कोबीसारखीच आपल्याला करायची. तुम्ही पाटपाण्यावर करा, मल्चिंग पेपर करा, ड्रिपवर करा. त्याचबरोबर जर तुम्ही फ्लावरला योग्य व्यवस्थापन केलं, खत व्यवस्थापन, फवारण्या असतील ह्या जबरदस्त केल्या तर साधारणपणे 45 ते 50 या दिवसामध्येच आपला फ्लावरचा गड्डा आहे तर हा तयार होतो आणि आपण ही मार्केटला घेऊन जाऊ शकतोय. आणि जेवढं फ्लावर आपली चकाकी राहील तेवढाच बाजारभाव आपल्याला जास्त प्रमाणात मिळतोय. त्यामुळं फ्लावर ज्यावेळेस आपल्याला काढायची आहे तर त्याच्या 8 दिवस आधी आपल्याला बोरॉनची फवारणी करायची. यामुळे जास्त प्रमाणात फ्लावर पिकाला चकाकी येईल आणि आपण मार्केटमध्ये हे घेऊन गेल्यानंतर आपल्याला 4 पैसे का होईना इतरांपेक्षा जास्त मिळतील आणि शेतकऱ्याचे आपले एकरी 2 ते 5 लाख रुपये हे सहजासहजी होणार आहे. आता शेतकरी मित्रांनो, आता आपण जे पाटपाण्यावर असतील, बेडवर असतील, स्प्रिंकलरवर असतील, रेन पाईपावर असतील, कोणती पिकं घेऊ शकतोय तर लक्षात घ्या, आपण जे सातवं आणि महत्त्वाचं पीक पाहणार आहोत तर ते म्हणजे कोथिंबीर लागवड आहे. कोथिंबीरीचं पीक हे साधारणपणे 45 दिवसामध्येच आपल्याला उपटायला येतं, म्हणजे साधारणपणे 50व्या दिवशी आपलं वावर देखील हे दुसऱ्या पिकासाठी तयार होते. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, तुम्ही कोथिंबीरची लागवड करताना आंध्रा गोल्ड असेल, काळा वाई असेल, त्याचबरोबर तुमच्या इकडे जे कृषी सेवा दुकानामध्ये सुट्टं बियाणं भेटत असेल हे देखील घेऊ शकताय. आणि जे 1-1 किलोमधलं पॅकिंग जर मिळालं तुम्हाला तर अगदी जबरदस्त काम होणार आहे. आणि कोथिंबीरची लागवड करा, जबरदस्त 2 ते 5 लाख रुपये सहजासहजी शेतकऱ्याला मिळणार आहे आणि आपला शेतकरी हा नक्कीच मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे आठवं आणि महत्त्वाचं पीक आहे तर ते म्हणजे मेथी लागवड आहे. अगदी कमी काळामध्ये 21 ते 30 दिवसामध्ये आपलं हे पीक येतं आहे आणि ते म्हणजे मेथी पीक आहे. ह्या मेथी पिकाची देखील आपण लागवड करू शकतोय. जबरदस्त उत्पादने या मेथी पिकातून आपल्याला झालेलं बघायला मिळतंय. तुम्हाला जर मेथी पिकाची सविस्तर माहिती पाहिजे असल्यास मेथी तणनाशक असेल, मेथी फवारणी असेल आणि मेथी खत व्यवस्थापन असेल याची माझी माहिती पाहिजे असल्यास आपल्या चॅनलवर जावा आणि तिथं मेथी पिकाच्या लागोपाठ बॅक टू बॅक 3 व्हिडिओ मी बनवलेले आहेत. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये जर तुम्ही मेथीची लागवड केली तर येणाऱ्या काळात 100% शेतकऱ्याचे पैसे तर हे झालेले आपल्याला बघायला मिळणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे दहावं आणि महत्त्वाचं पीक आहे तर ते म्हणजे कांदा लागवड आहे. हो शेतकरी मित्रांनो, काय झाले की पावसाळी कांदा आहे तर हा कमी लागलेला आहे यावर्षी, त्यामुळं काही शेतकरी आता काय करतात, आत्ता पावसाळ्यात कांद्याची लागवड करतायत. काही शेतकरी रांगडा असेल, काही शेतकरी गावठी असेल, अशा प्रकारे उन्हाळी असेल कांद्याची लागवड करू लागलेले आहेत. त्यामुळं तुम्ही जर ह्या काळामध्ये जे कांद्याचं बियाणं टाकलं नसेल तर कांद्याचं बियाणं टाका. नर्सरी रोपाची जी आहे तर म्हणजेच जी कांद्याची रोपवाटिका आहे तर ही 45 ते 50-60 दिवसामध्ये देखील तयार होते. आणि जर तुम्ही विकत घेऊन रोपं लावली नोव्हेंबर डिसेंबर ह्या महिन्यामध्ये तर 100% शेतकऱ्याचे आपले कांदा पिकात 2 ते 5 लाख रुपये एकरी तर हे 100% होणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये जर तुम्ही कांदा पिकाची लागवड केली तर येणाऱ्या काळात 100% आपला शेतकरी मालामाल होणार आहे. कारण अवकाळी पावसामुळे आधी कांदे गेलेले आहेत, आधी कांद्याची रोपं देखील गेलेली आहेत. आणि जर तुम्ही कांदा पिकाची लागवड केली तर 100% शेतकरी आपला हा मालामाल नक्कीच होणार आहे. तर शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला मल्चिंग पेपरवर असतील, पाट पाण्यावर असतील, स्प्रिंकलरवर असतील, रेन पाईपावर असतील ह्या पिकांची माहिती दिली. आता आपण जी वेलवर्गीय पिके तर यांची माहिती पाहणार आहोत. आणि जे 11वं महत्त्वाचं पीक आहे नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये मालामाल करून देणारं तर ते म्हणजे आपल्याला घेवडा लागवड आहे. तर घेवड्याची देखील आपण लागवड करू शकतोय. साधारणपणे 7x3 या प्रकारात घेवड्याची आपल्याला लागवड करायची. याला मांडव करणं तितकंच महत्त्वाचं ठरणार आहे. त्याच्यानंतर जर तुम्ही नोव्हेंबर डिसेंबरमध्ये घेवड्याची लागवड केली तर साधारण 50 ते 60 दिवसामध्ये हे पीक चालू होतं आणि येणाऱ्या काळात म्हणजे उन्हाळ्यात जबरदस्त शेतकऱ्याला पैसे तर हे होणार आहेत. सध्याच्या काळात 60 रुपये किलो घेवडा आहे आणि येणाऱ्या काळामध्ये 100 रुपये किलो देखील आपल्याला झालेला बघायला मिळणार आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये हे देखील वेलवर्गीय पिकाची लागवड करा आणि जबरदस्त उत्पन्न आणि शेतकऱ्याचे 4 पैसे 100% होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये दुसरं जे वेलवर्गीय पीक आहे तर ते म्हणजे वालवड लागवड आहे. ह्या वालवडची देखील आपण लागवड करू शकतोय. तर कशी करायची लक्षात घ्या, जसं आपण घेवड्याची लागवड करतोय तसेच वालाची लागवड करा. ही जी काही वालवडची शेंग आहे तर ही चपट्या आकाराची असते, याला देखील मागणी जास्त प्रमाणात असते आणि विशेष म्हणजे हे देखील 60 दिवसामध्ये चालू होतं आणि सध्याच्या काळात याला देखील बाजारभाव हा 60 रुपये ते 70 रुपये किलोप्रमाणे आहे. आणि उन्हाळ्यामध्ये जर ह्या पीक अजून देखील जोरात चाललं तर शेतकऱ्याचे 100% 2 ते 5 लाख रुपये हे आरामशीर होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे 13वं आणि महत्त्वाचं जे पीक आहे तर ते म्हणजे पावटा लागवड आहे. हो शेतकरी मित्रांनो, पावटा लागवड आपल्याला अशा प्रकारे करायची की जबरदस्त करा. साधारणपणे 4.5 फुटाचा बेड तयार करा, याच्यावर मल्चिंग देखील टाकू शकतोय आपण, बेडवर देखील टाकू शकतोय आणि त्याच्यानंतरच पावट्याची लागवड करा. साधारणपणे जो सरपंच जातीचा पावटा आहे याची लागवड करा. उन्हाळ्यामध्ये या पावटा पिकाला साधारणपणे 50 ते 60 रुपये आणि 90 रुपये किलो अशाप्रमाणे देखील बाजारभाव मिळतो. आता तुम्हाला जर पावटा लागवड कशा प्रकारे करायची असल्यास एकदा माझ्या चॅनलवर जा, त्यामध्ये मी पावटा लागवड संपूर्ण माहिती सांगितलेली आहे. याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे 14वं आणि महत्त्वाचं पीक आहे तर ते म्हणजे वाटाणा लागवड आहे. हो शेतकरी मित्रांनो, काय झाले की पावसाळ्यात असेल वाटाणा पीक गेलेलं आहे, त्याचबरोबर बाहेर राज्यात उत्तर प्रदेश, मध्य प्रदेश असेल ह्या राज्यात देखील वाटाणा जास्त प्रमाणात चालतो आणि काय झाले पावसामुळे त्यांची देखील पिकं तर ही फेल गेलेली आहे. त्यामुळे तुम्ही आत्ता जर वाटाण्याची लागवड केली, गोल्डन जातीचा वाटाण्याची लागवड केली तर येणाऱ्या काळात 100% बाजारभाव आपल्याला मिळणार आहे. आता सध्याचा बाजारभाव हा 1200 रुपये 10 किलो म्हणजेच 120 रुपये किलो अशाप्रमाणे वाटाण्याला बाजारभाव आहे. वाटाण्याची लागवड तुम्ही मल्चिंग पेपरवर करू शकताय, बेडवर करू शकताय, पाटपाण्यावर देखील केली तरी चालेल. वाटाण्याची पेरणी करू शकताय, वाटा हाताने देखील टोकन करू शकताय. कोणत्याही प्रकारात वाटाण्याची लागवड करा. नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये जबरदस्त उत्पादन येणारं हे देखील 14वं पीक म्हणजे वाटाणा लागवड आहे. एकरी शेतकऱ्याचे 2 ते 5 लाख रुपये हे 100% आणि हमखास होणार आहे. बाजारभावाच्या नुसार मी तुम्हाला हे पीक सांगितलेलं आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो हे पीक लावा आणि शेतकरी आपला हा नक्कीच मालामाल होणार आहे. त्याच्यानंतर शेतकरी मित्रांनो, जे 15वं आणि महत्त्वाचं पीक आहे तर ते म्हणजे वांगी लागवड आहे. हो शेतकरी मित्रांनो, वांगी लागवड आपण 5 बाय 2 असेल, 5 बाय 3 असेल, 7 बाय 2 असेल, 4.5 बाय 2 असेल अशा प्रकारात लागवड करा आणि येणाऱ्या काळात जबरदस्त उत्पादन मिळवा. पंचगंगा काटेरी असतील, त्याचबरोबर राशी असेल, त्याचबरोबर अजित असेल, अशा प्रकारची जी वांगी आहेत, भरताची वांगी आहेत, जी मोठमोठाली वांगी राहतात यांची देखील आपण लागवड करू शकतोय. म्हणजेच गॅलन वांगा आहे याची देखील लागवड करू शकतोय आणि येणाऱ्या काळात 100% शेतकरी आपला मालामाल होणार आहे. फक्त वांग्या पिकावर जे शेंडाळे राहते तर यावर आपल्याला नियंत्रण मिळवायचं आहे. आणि विशेष म्हणजे वांग्या पिकाची संपूर्ण टप्प्याटप्प्यानुसार माहिती आपण आपल्या चॅनलवर बनवलेली आहे. त्यामुळं बिंदास राहा, वांग्याची लागवड करा आणि येणाऱ्या काळात 2 ते 5 लाख रुपये हे सहजासहजी मिळवा. तर शेतकरी मित्रांनो, नोव्हेंबर डिसेंबर महिन्यामध्ये शेतकऱ्याला एकरी 2 ते 5 लाख रुपये उत्पन्न मिळवून देणारी जी 15 प्रकारची पिकं मी तुम्हाला सांगितलेली आहे, ही जर माझी माहिती तुम्हाला आवडली असेल आणि विशेष म्हणजे काही शेतकऱ्यांची अशा मागच्या वेळेस मला कमेंट्स आल्या की खरोखर 2 ते 5 लाख रुपये होतात का, तर त्यांच्यासाठी मी सांगू इच्छितो, जर तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघत असाल तर मी तुम्हाला सांगू इच्छितो की तुमच्याकडं मेहनत, जिद्द, चिकाटी असेल, भांडवल असेल, माणूसबळ असेल, तर 100% 2 ते 5 लाख रुपये हे सहजासहजी होणार आहे. आणि विशेष म्हणजे यातली जी मी काही 15 प्रकारची पिकं तुम्हाला सांगितली, यातली काही पिकं मी माझ्या स्वतःच्या शेतामध्ये देखील लावलेली आहे आणि इथून पुढे लावणार देखील आहे. त्यामुळे शेतकरी मित्रांनो, विशेष म्हणजे ही जी काही 15 प्रकारची मी पिकं सांगितलेली आहे तुम्हाला, या पिकांची कोणत्याही प्रकारची तुम्हाला माहिती पाहिजे असल्यास टप्प्याटप्प्यानुसार मी तुम्हाला ह्या प्रत्येक पिकाच्या 5 ते 6 व्हिडिओ आपल्या चॅनलवर बघायला मिळणार आहे. त्यामुळं ही व्हिडिओ शेवटपर्यंत बघितली त्याबद्दल धन्यवाद. आता ही पिकांची लागवड कशा प्रकारे करायची असल्यास चॅनलवर जा आणि माझ्या चॅनलवर जाऊन नक्कीच ती पिकं बघा आणि 100% शेतकऱ्याचा फायदा होणार आहे. कारण प्रत्येक पिकाला फवारणी असेल, खत असेल, त्याचबरोबर आळवणी व्यवस्थापन असेल आणि मार्केट किती भेटणार आहे याची टप्प्याटप्प्यानुसार माहिती सांगितलेली आहे. त्यामुळं एकदा चॅनलवर नक्की व्हिजिट द्या आणि तुमचं सहकार्य हे मला लाख मोलाचं राहू द्या. चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि एकदा चॅनलवर नक्की व्हिजिट द्या, कारण दररोज आपल्या चॅनलवर शेतीविषयक नवनवीन व्हिडिओ ह्या तुम्हाला बघायला मिळतात. धन्यवाद. जय जवान, जय किसान.